आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
सांगलीत अश्लील शिवीगाळ केल्याने मित्रांनी मित्राचा काढला काटा, एडक्याने वार करून मित्राचा निर्घृण खून, दोघा संशयितांना अटक. अश्लील शिवीगाळ केली म्हणून दोघा मित्रांनीच मित्राचा निर्घृण खून केल्याची घटना सांगली शहरात घडली. अमीर कन्नुरे असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर या प्रकरणी पोलिसांनी दोघा संशयितांना अटक केली. मयत अमीर कन्नुरे व त्याचे दोन मित्र रविवारी रात्री दारू पिण्यासाठी एकत्र जमले होते. त्यावेळी दोघांच्यात वादावादीचा प्रकार घडला. त्यावेळी अमीर याने दोघांना अश्लील शिवीगाळ केली होती. या रागातून अमीर रात्री एका तबेल्यात बसला होता. तेथे जाऊन त्याच्यावर धारदार एडक्याने हल्ला करून त्याचा निर्घृणपणे खून केला. यानंतर विश्रामबाग पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत तात्काळ दोघांना अटक केली आहे. याबाबत विश्रामबाग पोलीस अधिक तपास करत आहेत.